नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला एका दादाचा अनुभव सांगणार आहे. थोडा व्हिडिओ मोठा होईल पण अनुभवही तितकाच महत्त्वाचा आहे. पण खरंच म्हणजे हा अनुभव ऐकून तुमच्या अंगावरती शहारे आल्याशिवाय राहणार नाहीत. कारण सद्गुरूंनी आपल्याला म्हणजे सद्गुरूंची जर सेवा केली, मनोमन इच्छा जर तुम्ही प्रार्थना केली सद्गुरूंना, तर तुम्ही तर तुमची प्रार्थना स्वामी किंवा तुमचे सद्गुरू कोणी तुम्हाला गुरु केलेलं असेल, तुम्ही कोणाला गुरु केलेलं असेल त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि तुमची इच्छा नक्की पूर्ण होते आणि तुम्हाला अनुभव येतो. हा अनुभव तुम्ही एकदम लक्षपूर्वक ऐका, म्हणून नक्कीच तुम्हाला त्याच्यातून काहीतरी म्हणजे अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर जर चॅनलला आप कोणी चॅनलवर नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर चला मग अनुभवाला सुरुवात करूया. दादा सांगतात की जे कोणी आपल्या सद्गुरूंनी दिलेले नाम किंवा आपल्या आवडत्या देवदेवतेचे नाम जप करत असेल त्यांना हा अनुभव नक्की म्हणजे त्यांनी हा नक्की अनुभव ऐकलाच पाहिजे. ती एक पंचावन्न वर्षीय स्त्री, तिला एक लग्नाला आलेली एक मुलगी आणि कॉलेजात जाणारा एक मुलगा, छान चौकोनी कुटुंब होते. करोना काळात नवरा गेला आणि हे तिघेच राहू लागले. तेव्हा तिची आई तिला सोबत म्हणून गे येऊन राहू लागली होती. तसा तिचा गोंदवल्याचा अनुग्रह पंचेचाळीसाव्या वर्षी झाला होता. नवऱ्यानेही नंतर घेतला. राहता राहिले मुलगा मुलगी, तेही जरा मोठे झाल्यावर त्यांनाही महाराजांनी आपले म्हटले होते. घरात रोज संध्याकाळी दिवाबत्ती झाली की रामरक्षा, रामपाठ, रामहृदय, विष्णू सहस्त्रनाम म्हणून नंतर कान्होबाला रामरा रामरायाला महाराजांना दूध देऊन आरती केली जायची. मुलांनाही ही सवय लागली होती. रोज एक तास सगळे आपल्याला वेळेनुसार जपाला बसायचे आणि रात्री एकत्रित नामसंकीर्तन करायचे. हा रोजचाच परिपाठ होता. पण नवरा गेल्यावर तिचे नाम जरा जास्तच उत्कटतेने होऊ लागले होते. गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी नुसते फॅन साफ करताना स्टुलावरून पडण्याचे निमित्त झाले आणि डोक्याच्या मागच्या भागाला जबरदस्त दुखापत झाल्याने तिला कालच ज्युपिटर हॉस्पिटलला I C यूमध्ये ॲडमिट करण्यात आले होते. नाकातोंडात नळ्या घालण्यात आल्या होत्या. डॉक्टर मिनटा मिनटाला प्लस चेक करत होते. एकीकडे मॉनिटर, एकेजी मशीनची टिकटिक ऐकू येत होती. एकूणच भयावह वातावरण झाले होते. आई, आई ग, डोक्यातली कळ सहन होत नाहीये. ती दोन्ही हातांनी डोके दाबून धरत कणत होती. सलाईनमधून पेन किलर देऊनही कळा थांबत नव्हत्या. आई तिला शांत करत होती. बाळ, नाम घ्यायला सांगितले आहे ना महाराजांनी, मनातल्या मनात नाम चालू ठेव बरं, काही होणार नाही तुला, महाराज आहेत पाठीशी. हे बघ, तुला महाराजांचा अंगारा लावते आणि तोंड उघड बघू जरा, हे समाधीचे तीर्थ आणले आहे ते देते. डायबेटीस असल्याने मेंदूतला रक्तस्राव थांबत नव्हता आणि त्यामुळे मेंदूला सूज आलेली होती. दोन डॉक्टर, एक नर्सची टीम तिच्या भोवती थांबली होती. त्यांनी तिच्या आईला बाहेर थांबायला सांगितलेले होते. तिची मुलगी मुलगा ही बाहेर उभे होते. काय बरे, आई म्हणत होती.
श्रीराम जय राम जय जय राम महाराज. आणि डोक्यात एकच जीवघेणी कळ उठली. भोवळ डोळ्यापुढे अंधार दाटला. मशीनवरची टिकटिक एस एक सलग येऊ लागली आणि झालं, डॉक्टरांची पळापळ सुरू झाली. Sister, ward boy, keep O T ready, check B P first. आपल्या रक्तपेढीतून बी पॉझिटिव्ह रक्ताच्या सहा बाटल्या लगेच मागून घ्या. स्ट्रेचर आणा ताबडतोब. त्यांनी लागोलाग ऑपरेशनचा निर्णय घेतला. चार तास ऑपरेशन चाललेले. ऑपरेशन थिएटर बाहेर तिची आई, मुलगा, मुलगी तिघेही महाराजांचा धावा करत जप करत बसले होते. थोड्याच वेळात मुख्य डॉक्टर बाहेर आले. हे बघा, आम्ही आमच्या लेव्हलला प्रयत्न केलेत, पण प्रमाणाबाहेर रक्तस्राव होऊन ब्लड क्लॉटिंग झाल्याने आणि ब्लड शुगर लेव्हल लो झाल्याने थोडक्यात तिचा मेंदू झोपी गेला आहे. हा पिरियड म्हटले तर दोन दिवसाचाही असू शकतो आणि म्हटले तर तीन महिनेही आणि म्हटले तर अनेक वर्षही जाऊ शकतात. दोघा मुलांवर जसे आभाळ कोसळले. तिची आई मटकन खाली बसली. मुलगी आजीच्या कुशीत येऊन हुंदके देत रडू लागली. मुलगा सुन्न होऊन शून्यात नजर लावून बसला. डोळ्यापुढे अंधारी आल्याबरोबर तिला तिच्या वेदनांची जाणीव नष्ट झाली. या स्थितीत खूप वेळ गेल्यावर तिला आपला देह पिसासारखा हलका झाल्याची जाणीव होऊ लागली. संवेदना नव्हत्याच. हा पिसासारखा देह आता तरंगत अंतराळ अंतराळात विहरू लागला होता. इथून जाता जाता तिला तिची तब्येत तिची हतबल होऊन बसलेली आई दिसली. रडणारी गोजीरवाणी लेकरे दिसू लागली. काडी काडी जमवून केलेला संसार, प्रत्येक वर्ष घराचे कर्ज घेऊन नुकतेच आता कर्ज फिटून पूर्णपणे तिच्या नावावर झालेला तिचा आटोपशीर फ्लॅट, हे सगळं सगळं दिसू लागले. इथून निघताना हे सगळे इथेच सोडून जायचे असते. बरोबर काहीही न्यायची मुभा नाही हो. नाही म्हणायला एक गाठोडे तिच्या पाठीला बांधून दिल्यासारखे वाटले. चाचपून पाहिले तर त्यात आजवर केलेले नाम आढळले. इथून फक्त नामच न्यायची परवानगी आहे. तर ती मनाशी उद्धरली. दोन आडदांड काळे भिन्न दूत आपल्या आजूबाजूला आहेत आणि आपण अंधाऱ्या खोल अशा अंत नसलेल्या भुयारातून जात आहोत. या स्थितीत किती काळ गेला कुणास ठाऊक. अचानक गुहेच्या तोंडाशी डोळे दिपतील असा लख्ख प्रकाश दिसू लागलाय. खूप वेळ अंधारातून चालल्याने अचानक आलेला हा प्रकाश डोळ्यांना असह्य होतोय. त्याची सवय व्हायला वेळ लागेल असे उगाचच तिला वाटून गेले. त्यामुळे बाजूचे दोन्ही अस्तित्वाच्या चेहऱ्यावर प्रखर प्रकाश आल्याने तेही दिसत नाहीयेत. अचानक एक झटका लागावे तसे एका सिंहासनाच्या समोर आपल्याला उभे केलंय. सिंहासनावर बसलेली व्यक्ती या दोघांपेक्षा क्रूर दिसत आहे. बाजूला मोठेच्या मोठे अवाढव्य बाड घेऊन बसलेली व्यक्ती त्या बाडमध्ये डोके खुपसून बसली आहे. तेवढ्यात ती सिंहासनाधिष्ठित व्यक्ती अगम्य भाषेत बाडधारी व्यक्तीला काहीतरी विचारते. बाडधारी व्यक्ती सगळा हिशेब मांडते. आपल्या आपल्याला कळेल अशा भाषेत सगळा पाप पुण्याचा हिशोब सांगितला जातोय. महाराज, सुमारे तेराशे पन्नास वेळा दुसऱ्याचे मन दुखावणे, सतराशे पंच्याहत्तर वेळा परनिंदा करणारे, दोनशे दहा वेळा खोटेनाटे बोलून लाच देऊन दुसऱ्यांचा गैरफायदा घेऊन काही मिळवणे, सत्तावन्न वेळा प्राण्यांना इजा करणे, पंच्याऐंशी वेळा फुकटचे घेणे अशा गोष्टी सदरहू मले महिलेच्या नावावर आहे. आता तिच्या डोळ्यासमोर संपूर्ण आयुष्याचा भूतकाळ झळकू लागला.
गतायुष्यातली कर्मे लख्खपणे समोर आली. पुन्हा तो बाटधारी त्या क्रूर दिसणाऱ्या व्यक्तीच्या कानाला लागला. आता पुण्यकर्म किती केली आहेत याची यादी. पंधरा वेळा भुकेलेल्याला अन्नदान केले, बावीस वेळा वृद्धास सहकार्य केले, दरवर्षी मंदिरात दानधर्म आणि नामजप केलेला आहे. वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी सद्गुरूंचा अनुग्रह, रोज एक तास जप याप्रमाणे दहा वर्ष जप झाला आहे. तो जवळजवळ एक कोटी ऐंशी हजार, त्यातला खरा मनापासून केलेला त्र्याहत्तर लाख ऐंशी हजार. पंच्याहत्तर लक्ष मुलांचा ॲक्सिडेंट झाला, मुलगा I C यूमध्ये होता तेव्हा खर्च झाला तेवीस लक्ष. नवऱ्याचा जीव वाचावा म्हणून लागले. स्वतःच्या मालकीचा प्लॅट हवा म्हणून सद्गुरूंपाशी मागणे केले होते तेव्हा सतरा लक्ष खर्च झाला. नवऱ्याची कोर्ट केस जिंकावी म्हणून महाराजांना केलेले मागणे यात चौदा लक्ष जप खर्च झाला. मुलाला योग्य ठिकाणी ॲडमिशन मिळावी म्हणून मागणे मागितले, त्यात दोन लक्ष जप खर्च झाला. राहता राहिला दोन लक्ष ऐंशी हजार जप, यातला एक लक्ष सत्याहत्तर हजार जप हा मनापासून झाला आहे. तेवढ्यात एक दूत सिंहासनाधिष्ठित व्यक्तीशी बोलताना ऐकू येते, महाराज, वैकुंठातून श्रीरामांचा निरोप आला आहे. सिंहासनाधिष्ठित व्यक्ती ताडकन उठून तिथेच नमस्कार करते आणि विचारते, काय निरोप आहे? आणि ते दोघे त्यांच्या कानाला काना कानाला लागतात. पुन्हा अगम्य भाषेत खूप वेळ बातचीत झाल्यावर, सगळ्या गोष्टींचा उहापोह झाल्यावर मग ते निर्णयावर येतात आणि तिला जवळ बोलावून म्हणतात, हे पहा, आम्हाला अशी माहिती मिळाली आहे की तुम्हाला चुकून इथे आणले गेले. त्यावेळी पत्रिकेतील आणि आकाशातील ग्रहयोग जुळून आला होता आणि अतिगंड योग होता. पण नुकतेच तुमचे गुरु परमपूज्य श्री गोंदवलेकर महाराज यांनी शिफारस केल्यावरून वैकुंठातून श्रीरामांचा निरोप आला आहे की हा जीव चांगला आहे आणि अजून नामस्मरण करू शकतो. यास्तव तुम्हाला परत पृथ्वीवर पाठवण्यात येणार आहे. ती सुन्न होऊन ऐकत होती. हॉस्पिटलमध्ये त्या कुठल्या कशा क्षणी घेतलेल्या नुसत्या नामाचा हा परिणाम होता. तर आपण मारलेली हाक महाराजांपर्यंत पोहोचली होती. जी महाराज, एवढेच अस्पष्टसे तिच्या तोंडून उद्गार निघाले. तरीही आम्ही तुला तुझ्या नामस्मरणाच्या पुण्यबळावर एक संधी देत आहोत. पृथ्वीवर जाण्यापूर्वी तुझी काही इच्छा आहे काय? त्यानुसार जन्म मिळेल. नसेल तर तुझ्या उर्वरित कर्तव्यपूर्तीची संधी म्हणून आहे त्याच देहात परत जावे लागेल. एका लोकांतून दुसऱ्या लोकांत जाताना आत्म्याकडे इच्छा विचारतात आणि ती पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जातो. मला माझ्या सद्गुरूंना परमपूज्य ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांना भेटण्याची इच्छा आहे. ती एवढेच बोलू शकली. यावर पुन्हा त्यांची अगम्य भाषेत चर्चा झाली. तिला सिंहासनासमोर आणण्यात आले. हे बघ, तुझे सद्गुरू येथून अंतराळात खूप दूरवर आहेत. त्यांना भेटण्याइतकी पुण्याई तुझी नाही. फक्त एक करू शकतो. त्यांनी पोचवलेले तेरा जीव जे ज्येष्ठ शिष्योत्तम होते अशा साधकांशी आम्ही तुझी भेट घडवू शकतो. फक्त साठ पिवळे पिव साठ विपळे विपळे म्हणजे? तिने उत्सुकतेने विचारले. इथे काळाची परिमाणे वेगळी आहेत, तरीही सांगतो. भारतीय कालमापानुसार एक पळ म्हणजे साठ विपळे. थोडक्यात एक पळ म्हणजे तुमचे चौदा चोवीस सेकंद. फक्त चोवीस सेकंद तुला त्यांना भेटायची परवानगी आहे. मंजूर आहे? समोरून उत्तर आले. तिने होकारार्थी मान हलवली. ए कोण आहे रे तिकडे? या बाईंना इथून तेहतीस अब्ज प्रकाशवर्ष दूर असलेल्या अँड्रोमेडा सुदर्शन आकाशगंगेवरील सिग्नेट बी ताऱ्यावर घेऊन जा. आपले डोळे बांधण्यात आल्याची जाणीव तिला आज पहिल्यांदाच झाली. बरोबर पुन्हा तेच दोन काळे कभिन्न व्यक्तित्व अंधारात किती काळ अवकाशात तरंगत होते कुणास ठाऊक. काही वेळातच ते मोठ्या ते एका मोठ्या दालनात उभे होते. दोन्हीही दो दालनाच्या दारात हात मागे घेऊन जरा अदबीने झुकून उभे राहिले. तिच्या डोक्यावरचा कपडा दूर झाला. सुरुवातीला धुक्यासारखे काहीतरी दिसले. ते धुके दूर झाल्यावर तिला एक सूक्ष्मदेह दिसू लागले. सगळ्यांच्या हातात जपमाळा होत्या. सगळे गोलाकार बसलेले होते. आता पूर्वी कधीतरी फोटोत पाहिलेले एक एक चेहरे दिसू लागले. अरे बापरे, हे तर पूज्य भाऊसाहेब, त्यांच्या बाजूला पूज्य तात्यासाहेब, परमपूज्य रामानंद महाराज, पलीकडे पूज्य आनंद सागर महाराज आणि चक्क प्रल्हाद महाराज. इतरही श्री महाराजांनी अनुग्रहांचा अधिकार दिलेले असे तेरा सूक्ष्मदेह तिथे होते. विशेष म्हणजे सर्वजण ध्यानमग्न होते. तिने भीत भीत सर्वांना जय श्रीराम म्हणून साष्टांग नमस्कार घातला. बाळ, धुक्यातूनच एक हार कानावर आली. परमपूज्य तात्यासाहेब बोलत होते. ती नखशिखांत हादरली. बाळ, तू आज तुझे जन्मांतरीचे नामाची पुण्याई फळाला आली म्हणून इथे येण्याची संधी तुला मिळाली. पृथ्वीवरील गुरुपौर्णिमेचा आज दिवस आणि आज श्री महाराज इथे आता भेट देणार आहेत. तुला जी चौ चोवीस सेकंद भेटण्याची संधी मिळाली ती त्यांच्यामुळेच. महाराज, महाराज, तिने आर्ततेने हाक मारली. भानावर आल्यावर इथे पूजा बुवा दिसत नाही? तिने विचारत तिने चाचरत विचारले. बाळ, महाराजांच्या जवळच्या ताऱ्यावर त्यांचे वास्तव्य आहे. श्री महाराजांचे वास्तव्य इथून सुदूर लोकात आहे. इथून चारशे अठ्ठावीस लक्ष महापद्म अंतरावर बसलेल्या केनिस बटू जी या चक्राकार आकाशगंगेतील केपलर या सूर्यमालेतील एप्सिलॉन विराट या जीवसृष्टी असलेल्या ताऱ्यावर त्यांचे सध्या वास्तव्य आहे आणि तिथे त्यांचा नामाचा प्रसार सुरू आहे. पृथ्वीवर जसे त्यांचे एकशे अकरा वर्ष वास्तव्य झाले, त्यानंतरचे तुमचे पृथ्वीवरचे आत्ताचे दोन हजार चोवीस साल म्हणजे एकशे अकरा वर्ष वास्तव्य विराट ताऱ्यावर झाले. लवकरच त्यांची तेथील अवतार समाप्तीची तिथी आलेली आहे. त्यानंतरचे त्यांचे वास्तव्य कुठे असणार हे ते स्वतः ठरवणार आहेत. तत्पूर्वी इथे आज ते भेट देणार आहेत. तुला त्यांचे दर्शन होईलच. आणि एकाएकी एक अत्यंत प्रखर डोळे दिपून जातील असा आगीचा लोळ तिथे येऊन कोसळतो. त्यातून सहस्र रश्मीला लाजवेल असे तेजपुंज, तेजस्वी, सुवर्णकांती, प्रसन्न चेहऱ्याचे असे श्री महाराज दिसू लागतात. कपाळावर त्रिपुंड, पीतवर्ण, उंचेपुरे, गळ्यात रुद्राक्षमाळ, पुष्पमाला, अंगात पांढरी शुभ्र कफनी, डोक्यावर गणेश टोपी असे श्री महाराज दमदार पावले टाकीत पुढे होतात. सर्वजण साश्रू नयनांनी साष्टांग दंडवत घालतात. श्री महाराज प्रत्येकाची जातीने चौकशी करतात, ख्याली खुशाली विचारतात आणि सर्वात शेवटी तिच्याकडे वळून म्हणतात, माय, श्रीरामरायाने तुझ्यावर कृपा करून तुझे आयुष्य आणखी पंधरा वर्षांनी वाढवले आहे. बरं, तू आता जोमाने नामाला लाग. तुमच्या मनात काय चालले आहे ते तुम्हाला कळत नाही तितके मला कळते, त्यामुळे दुचित होऊ नका. तुम्ही दुचित झालात की मी इकडे अस्वस्थ होतो. भगवंताच्या इच्छेने आपला प्रपंच चालला आहे असे समजा. मी सांगितलेले तेवढे करीन असा निश्चय करा. कशाचीही काळजी करू नका. मी तुमचा भार घेतला आहे असे समजा. मनापासून मला हाक मारा, तळमळीने नाम घ्या की मी तुमच्या जवळच आहे याचा प्रत्यय तुम्हाला येईल. तुम्ही नाम घ्या की मी तुमच्या जवळच घुटमळत असतो. मीच तुमच्या हृदयात असून तुमच्या बुद्धीला मीच प्रेरणा देत असतो. तुमच्या कानाने मीच ऐकतो असे समजा. बरे का बाळ? जी डोळ्यांतून ओघळणारे अश्रू ती आता झोपवतही नाहीये. महाराज, एक विनंती. ती कसे बसे उच्चारते. महाराज आपल्या मुखातून श्रीराम जयराम जय जय राम हे ऐकण्याची इच्छा आहे. एक माळ जप आपल्यासोबत. हो, सगळे एक हो सगळेजण एकमुखाने मान्यता देतात. आम्ही तुमच्या मागून म्हणतो. धीर गंभीर आवाजात श्री महाराज सुरू करतात. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय जय राम. सगळेजण श्रींचे हे रूप डोळ्यात साठवून ठेवत त्यांच्या मागोमाग म्हणत आहेत आणि श्री महाराज स्वतःच्या हृदयावर हात ठेवून उपस्थित प्रत्येकाकडे दोन क्षण प्रेमाने कृपादृष्टी टाकत म्हणत आहेत, श्रीराम जय राम जय जय राम. जणू काही म्हणत आहेत, माझ्या हृदयातले प्रेम मी तुला मी तुम्हाला देतो आहे. तब्बल तीन महिने तेरा दिवस महिने उलटून गेले तिच्या कोमात जाण्याला. हॉस्पिटलमध्ये रोज येऊन तिच्याजवळ बसून त्रिकाळ जप करण्याचा परिपाठ आजही तिच्या आईने, मुलाने, मुलीने सुरू ठेवला आहे. सकाळ संध्याकाळ रात्र असे तिघांनी वाटून घेतलेत. आजही तिची आई तिच्या शेजारी बसून तिचा हात हातात घेऊन नाडीवर बोट ठेवून जप करते आणि एकाएकी तिची बोटे हलू लागल्याचे तिच्या आईला ध्यानात येते ध्यानात येते. सिस्टर, डॉक्टर इकडे या, हे बघा, अशा हाका मारत लगबगीने आई बाहेर धाव घेते. पुन्हा आत लेकीजवळ येते. तिची बोटे आता हातात माळ फिरवावी तशी हलू लागली आहेत आणि तिच्या मुखातून अस्पष्टपणे उद्गार बाहेर येऊ लागलेत. आई तिच्या तोंडाजवळ आपला कान नेते तर श्रीराम असा खोल खोल गेलेल्या आवाजात अस्पष्ट असा उच्चार ऐकू येतो. जाणीवेच्या प्रांतात ती परत येत होती. आई तर आनंदाने वेडीच होते. डॉक्टर येऊन तपासतात आणि तिथेच किंचाळतात, ओ हो ओ हो, it's a miracle. तिच्या आईला खांद्याला धरून गदागदा हलवत म्हणत आहेत, आई तुमचा पेशंट आज कोमातून बाहेर येतोय. त्यांच्या मुलीला मुलाला कळवा. डॉक्टर स्वतः आनंदाच्या घाईघाईने हॉस्पिटलमध्ये सर्वांना कळवायला कळवायला निघतात. ती परत आली, पण आता भरपूर नाम घ्यायचे आणि हे उर्वरित आयुष्य नामाला वाहून घ्यायचे हा निश्चय करूनच श्रींनी दिलेले पंधरा वर्षाचे बोनस आयुष्य ती आता प्रपंचाच्या इतर भानगडीमध्ये वाया घालणार नव्हती, कारण त्यातले काहीही बरोबर येणार नव्हते. फक्त नामच बरोबर येते याची तिला खात्री पटली होती. एव्हाना I C U मधील चार नंबर बेडवरचा कोमातला पेशंट साडेतीन महिन्यांनी शुद्धीवर येतो ही बातमी अख्ख्या हॉस्पिटलभर पसरली होती. तर बघा स्वामी भक्त हो, खरंच हा अनुभव खूप मोठा होता, पण अतिशय दिव्य होता की नामस्मरणामध्ये तुम्ही कोणत्या देवाला मानता त्यांचं तुम्ही मनापासून नामस्मरण जर केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. भले कितीही मोठं संकट असू द्या, त्याचा अनुभव तुम्हाला नक्की येणार. तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.